लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या काही दिवसांपासून लोकसभा विधानसभेचे वारे जोरदार वाहू लागले आहे. गेल्या 2 वर्षापासून नाशिक लोकसभा मतदारसंघ पिंजून काढत विविध धार्मिक सामाजिक कार्यक्रमांच्या माध्यमातून लोकसभेची जोरदार तयारी करणारे माजी मनपा सभागृह नेते दिनकर पाटील हेच आता आमचे लोकसभेचे उमेदवार असणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी त्यांनाच नाशिक लोकसभेची उमेदवारी द्यावी अशी विनंती केली जाते. मात्र भाजपानं जर दिनकर पाटील यांना उमेदवारी नाही दिली तर कुठल्याही पक्षातून उमेदवारी करू, त्यांचा अर्ज आम्हीच भरू असा इशाराच जणू काही गावकऱ्यांनी दिलेला आहे. काय म्हणताय स्थानिक गावकरी, पाहूयात.
नमस्कार, मी प्रवीण खंडेराव आवारी, राहणार नांदूरवैद्य, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. येथील मी 10 वर्षापासून ग्रामपंचायत सदस्य असून सोसायटी सदस्यसुद्धा देखील आहे. तेथील मी आमच्यावर 2016मध्ये खोटे गुन्हे दाखल झाले होते. त्यावेळेला आम्ही प्रत्येक राजकारण्यापर्यंत आम्ही जाऊन खासदार, आमदार असो, कुणी असो, त्यांच्यापर्यंत आम्ही आर्थिक मदतसाठी आम्ही हात पसरवले होते. परंतु आम्हाला कुठंच कुणीच आम्हाला एक रुपयाची मदत न करता उलट आमच्यावर उलटसुलट गोष्टी करून आणि प्रचारासाठी आमचा वापर केला त्यावेळेला, परंतु आम्हाला कुणीच दाद दिली नाही. त्यानंतर आम्ही 2019मध्ये दिनकर धर्माजी अण्णा पाटील यांच्याकडे आम्ही आल्यानंतर आम्ही त्यांना सर्व हकीकत सांगितली. गेल्या इगतपुरी तालुक्यामध्ये, त्र्यंबक तालुक्यामध्ये, नाशिक जिल्ह्या इथं 2016मध्ये बऱ्याचशा लोकांना खोटे गुन्हे दाखल झाले, परंतु हालाकीची परिस्थिती असल्यामुळे वकिलाची आम्ही फी पण नाही देऊ शकलो. तर अशा लोकांसाठी त्यांनी मोठमोठी रक्कम वकिलांनी प्रत्येकाला सांगितली होती. तर अण्णांच्या कानावर सांगितलं तर त्यांनी आमच्यासाठीच नव्हे तर त्र्यंबक तालुका, इगतपुरी तालुका, सिन्नर तालुका ज्यांच्या ज्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले अशा लोकांसाठी मोठमोठी रक्कम होती. अण्णांनी मागे पुढं विचार न करता जनता दरबारामध्ये आम्हाला त्याच दिवशी वन टाईम रक्कम देऊन वकिलांची आमची खूप खूप मोठी मदत केलेली आहे. मराठा समाजच सोडा, पण इतर समाजांचे सुद्धा त्यांनी जवळजवळ 125 मंदिरं बांधलेले. त्याच्यामध्ये मंदिर असेल, मस्जिद असेल किंवा बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळ्यांसाठी असो, विना हे असो, भरपूर मदत त्यांनी केलेली. ते जातीवाद न बघता सर्वांसाठी काम करणारे.
मी सचिन गरबे, नांदुरवैद्य गावचा रहिवासी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. तर इथं मागच्या पावसाळ्यात अतिवृष्टीमुळे बाळू मुसळे यांचं घर पडलं होतं. तर त्यांना रस्त्यावर राहायची वेळ आली होती. तर ते मंदिरात राहत होते. तिथं भरपूर राजकीय नेते, पुढारी भरपूर येऊन गेले, फक्त पाहून गेले, कुणी काही मदत केली नाही.
तर तसंच मी दिनकर धर्माजी पाटील यांच्या कानावर ही गोष्ट टाकली, तर तिथं घटनास्थळी अण्णा आले. अण्णांनी ते बघितलं, तिथं काय आहे काय नाही काय नाही झालं. तर अण्णांनी मोठी रक्कम बाळू मुसळे यांना तिथं दिली, रोख रक्कम तिथं दिली. तसंच आमच्या पुढं वंजरवाडी गाव आहे, त्या वंजरवाडी गावात पण रिटायर आर्मी मॅन आहे, अपंग आहे ते, त्यांची तिथं टपरी होती. तर ती टपरी पण त्या अतिवृष्टीमध्ये वाहून गेली तिथं त्या पुरामध्ये. तर तिथं पण अण्णा घटनास्थळी जाऊन तिथं त्यांनी रोख रक्कम त्या व्यक्तीला दिली. हे नाही बघितलं का तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, याच्याशी काही घेणं देणं नाही ठेवता अण्णांनी एकदम निस्वार्थपणे त्यांना मदत केली तिथं पण.
आणि भारतीय तसंच
तसेच दिनकर धर्माजी अण्णा पाटील हे गेल्या 40 वर्षापासून निस्वार्थपणे म्हणजे असे जे काही लोक त्रस्त आहे बुवा कोणत्याही कसल्या गरजेनी, तर त्यांना अण्णा मदत करताय बुवा वेळच्या वेळी. असं नाही का मग तो कोणत्या धर्मातला असो, सगळ्यांना मदत करताय अण्णा. तसेच नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी दिनकर धर्माजी पाटील यांना लोकसभेतून उमेदवारी
जाहीर करावे.
जाहीर करावी, तर आमच्या सगळ्या जनतेची इच्छा आहे.
Tushar Dhepale, Nashik news, Nashik.